कोलकाता येथे डॉक्टर विद्यार्थिनीवर झालेल्या बलात्कार आणि खून प्रकरणाचा परभणीतील आयएमएच्या वतीनं मूकमोर्चा काढत निषेध नोंदवण्यात आलाय. कोलकाता येथे निवासी वैद्यकीय डॉक्टर असणाऱ्या विद्यार्थिनीवर अमानुषपणे बलात्कार करत तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनं वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ परभणीमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या वतीनं मूकमोर्चा काढत घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय आणि परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. या प्रकरणातील गुन्हेगारांना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. तसेच या प्रकरणाबाबत 14 ऑगस्ट रोजी कोलकाता येथील RG medical कॉलेजची मोठ्या प्रमाणात जमावानं तोडफोड केली. आंदोलन करणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांवर देखील हल्ला केला. जमावाने घटना घडलेल्या जागेची देखील मोठ्या प्रमाणात तोडफोड करत पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. झालेला घटनाक्रम डॉक्टरांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करतो. संबंधित घटनेबाबत तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या निषेध मूकमोर्चात डेंटल असोसिएशन, आयुर्वेद व्यासपीठ, homeopathic medical association, chemist association, वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रतिनिधी यांच्यासह मोठ्या संख्येनं परभणी शहरातील आणि जिल्ह्यातील डॉक्टरांनी सहभाग नोंदवला होता. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.